वर्षभर समुद्रात जाऊन मच्छीमारी करणारा कोळी बांधव सुरक्षित राहावा आणि समुद्रातून भरपूर मासे मिळावेत म्हणून पूजा मांडून देवापुढे प्रार्थना केली जाते. नवी मुंबईतील दिवाळे गावात कोळीवाड्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. आमदार मंदा म्हात्रे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते. दिवाळे गावात मच्छीमार डोलकर सेवा संस्था 1970 सालापासून कार्यक्रमासाठी पुढाकार घेते. वर्षातून एकदा दिवाळे गावासह परिसरातील अनेक कोळी कुटुंब भेदभाव विसरून एकत्र येतात. भजन, कीर्तन, महाप्रसादाबरोबरच ब्रास बँडचा कार्यक्रमही असतो. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात असतो.
आम्ही अभिमान आहो या कोळी समाजबद्दल आणि ही पूजा आम्ही घालतो डोलकरांसाठी. आम्ही डोलकर आहेत आणि माझा धनी मावरा पकडायला गेला तेव्हा आम्ही खूप अभिमानाने देवाला प्रार्थना करतो की देव आमचा धनी सुखरूप यावा आणि हीच आमची अपेक्षा आहे देवाकडनं. आम्हाला असंच केलं असंच राहावा आणि ही पूजा आम्ही 1970 पासून आम्ही मांडतो आणि अशीच ही परंपरा वर्षानुवर्षे अशीच राहू दे आणि आम्ही हौशेमौजेने येऊन हा कार्यक्रम साजरा करतो.
सर्व गावातले एकत्र येऊन त्या कार्यक्रमामध्ये सगळं भेदभाव विसरून एकत्र जमून आणि त्या कार्यक्रमामध्ये कला पथक, बँड पथक सर्व भेदभाव विसरून सगळे एका जाऊन करून जल्लोष करून कार्यक्रम दरवर्षी कार्यक्रम आमचा जल्लोषमध्ये होतोय.